नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आपल्याकडं जेव्हा एकाच कस्टमरचे खूप सारे ब्लाऊज शिवायला येतात तर त्यावेळेला आपल्याला प्रश्न पडतो, आता कटिंग करायची आहे तर त्या टायमाला तुम्ही कशी कटिंग करणार. तर बघा, ह्या कस्टमरचे पाच सहा ते सात ब्लाऊज आलेले आहे शिवायला. तर कसेही ब्लाऊज जेव्हा कट करायचे तर आपला पण वेळ वाचतो. तर ह्या पद्धतीने हे अशी ब्लाऊज कट करायचे आहे. बघा, हे जे आहे तर मी अस्तर टाकते. हे अस्तर जे आहे तसे एकावर एक एकदम व्यवस्थित असे हे करून घ्यायचं, टाकून घ्यायचे, कारण की कुठेही ते खालीवर वगैरे झाले नाही पाहिजे. तशी ती आपण काळजी घ्यायची. एकावर एक एकदम व्यवस्थित असे ठेवायचे, कुठं आडी वगैरे पडली नाही पाहिजे. जर का अस्तर कुठं असं गोळा वगैरे झालेला असेल तर त्यावेळेला तुम्ही प्रेस करून घ्यायची अस्तरची पण. आणि हे जे ब्लाऊज पीस आहे तर म्हणजे हे अस्तर आहे तर अस्तर आपण असे एकावर एक टाकून घ्यायचे, जेणेकरून की आपल्याला कटिंग करायला पण सोपं जातं आणि आपला वेळ पण वाचतो. तर त्याच्यामुळं मी असे आता याच्यावर जे आहे तर अस्तर असे टाकून घेते. प्रत्येक अस्तर टाकल्यानंतर व्यवस्थित बघायचं आहे की आपल्याला कुठं घडी नाही पडल्या गेली पाहिजे त्याची, आणि कुठं आपला कपडा पण असा सरकला गेला नाही पाहिजे. तर हे बघा, आता जे हे ब्लाऊज आहे तर मी याची कटिंग करू लागले. पाच ते सहा सहा ब्लाऊज आहे बघा, हे सहा ब्लाऊजची जी आहे ना तर मग कटिंग करायची आहे. तर त्याच्यामुळं त्याचे अस्तर टाकून घेतले आणि ही पेपर कटिंग जी आहे ना तर मी अशी पेपर कटिंग करून ठेवते. प्रत्येक कस्टमरचं जे त्या कस्टमरचं परत ब्लाऊज आलं तर तीच पेपर कटिंग काढायची आणि ती पेपर कटिंग ठेवून कट करायचं. त्याच्यामुळं पण आपल्याला खूप सोपं जातं. आणि हे जे मी कटिंग करत आहे तर हे जे ब्लाऊज आहे तर हे बोटनेकमध्ये ब्लाऊज आहे आणि सगळे ब्लाऊज बोटनेकमध्ये, तरी पण आपण काय करायचं, कट करताना गळा कधीच कट करायचा नाही. कारण काय होतं, आपण जर हा जो गळा कट केला ना तर थोडंफार कुठं मागं पुढे जर कपडा सरकल्या गे सरकल्या जर गेला तर मग त्याच्यामुळं आपलं काय होतं, कपडा सरकल्यामुळं गळ्याची क रुंदी जी आहे ना कमी जास्त होऊन जाते. तर त्याच्यामुळं गळा कधीच कट करायचा नाही. गळा जेव्हा आपण ब्लाऊज शिवायला घेतो त्यावेळेला गळा कट करायचा, तोपर्यंत गळा कट करायचा नाही. कुठलाही गळा ब्लाऊजचा लगेच कट करून नाही घ्यायचा, तो तसाच हे करायचा. नंतर आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो त्यावेळेला गळा कट करून घ्यायचा. तर आता मी हा गळा आखून घेतलेला आहे, बोटनेकमध्ये आहे त्याच्यामुळं पण मी हा कट करणार नाही. आता ब्लाऊजचे जे आपले पार्ट आहे ते एकदम व्यवस्थित पूर्ण असे ठेवून घ्यायचे, कारण कपडा पण आपला कुठं वाया नाही गेला पाहिजे, नाहीतर मग कपडा पण कमी पडतो. आणि हा जो ब्लाऊज मी आता हा जो हे करते ना आखून घेते तर हा ब्लाऊज खूप मोठ्या साईजचा आहे.
कारण बेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे हा. तर त्याच्यामुळं कपडा आपल्याला कुठंच वाया जाऊन द्यावा नाही लागत हे, कारण एक मीटर अस्तरमध्ये म्हणजे खूप आपल्याला ॲडजस्ट करून ह्या हा ब्लाऊज बसावा लागतो. तर एक मीटर अस्तरमध्ये पण हा ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही, कारण आपल्याला पाठीवरच्या पट्ट्या वगैरे लावायला हुकपट्टी आयपट्टीला कपडा उरत नाही, त्याच्यामुळं खूप आपल्याला असं ॲडजस्ट करून हे करावं लागतं. आणि सगळे ब्लाऊज एकाच मापाचे असल्यामुळं आपण असे एकावर एक ठेवून पण आपण कट करू शकतो. कट करायला आपल्याला काहीच हे नाही, पण नेहमी गळा मी सांगितल्याप्रमाणे गळा कट नाही करायचा. जरी थोडं जरी सरकलं गेलं तर मग गळा आपला हे होऊन जातो. हे बघा, आता आपल्याला बाहीला पण जॉईंट द्यावा लाग लागणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला जॉईंटला पण कपडा लागतो. तेव्हा आपल्याला असा क कपडा कमी पडला आणि आपल्याला समजलं की आपल्याला कपडा कमी पडतो आहे हा, तर त्यावेळेस कस्टमरला दुसऱ्या वेळेस सांगायचं आहे की तुम्ही कपडा थोडासा जास्त आणा, कारण हा कपडा कमी पडतो आहे. आता बघा, मला बाहीला पण जॉईंट करायचे आहे आणि आपल्याला हुकपट्टी आयपट्टी पण याच्यात निघणार नाही, कारण आता माझ्याकडे जर का दुसरा मॅचिंग कपडा असेल तर ते तो कपडा मला लावून इथं ॲडजस्ट करावा लागणार आहे, कारण ह्या कपड्यामध्ये निघणारच नाही, कारण एकदम थोडा कपडा उरलेला आहे. आता हे अस्तर जे आहे तर हे पूर्ण अस्तर आहे, मग मी अस्तरवरती हे कट करून घेते, कारण अस्तरवरती आपण मापे एकदम व्यवस्थित मापे टाकून कुठंही कमी जास्त करायचं नाही. जशी आपली पेपर कटिंग आहे तशीच, आणि आपल्याला कुठं वाढवायचं आहे तिथं वाढवून घ्यायचं आहे कपडा आपल्याला. आणि मग व्यवस्थित आखून घेऊन जे आपण आखलेलं आहे बरोबर त्याच्यावरतूनच आपल्याला कट करायचं आहे, कारण जर का तुम्ही आखल्याच्या याच्यावरून जर बाजूनं जर कट केलं तर मग तिथं पण आपला ब्लाऊज कमी जास्त होऊन जातो. तर त्याच्यामुळं जसं आपण आखून घेतलेलं आहे, मार्क केलेला आहे खडूचा, त्याच्यावरून बरोबर असं कट करून घ्यायचं. आणि अस्तर कट करायला आहे ना तर म्हणजे एकदम सोपे जातात, एव कपडा वगैरे सरकत नाही, त्याच्यामुळं असे अस्तर आपण ठेवून आपण असे कट करू शकतो. आता हे अस्तर जे आहे तर मी असे ठेवून कट केलेले आहे. जो आता आपला मेन कपडा आहे त्याच्यावरती ठेवून अस्तर ठेवून मग आपण कट करून घ्यायचं. आता हा बघा, हा साडीतला आपला ब्लाऊज पीस आहे. तर आता आपण याच्यावरती जे हे मापे जे आहे आपण कट केलेलं अस्तर, ते अस्तर आपल्याला याच्यावरती ठेवून कट करायचं आहे. त्याला पण कुठं आपल्याकडून अशी आडी गिडी पडल्या गेली नाही पाहिजे, त्या कपड्याला पण अशी हे नाही पाहिजे, कारण असलं तर मग आपण थोडी प्रेस करून घ्यायची, कारण काय होतं आहे मग कमी जास्त झाल्यानंतर आपल्याला वाटतं आहे पण मग ब्लाऊजला कुठंतरी असा झोळ येऊन जातो, असे काहीतरी प्रॉब्लेम होतात.
आता याचे ना पूर्ण अस्तर वेगवेगळे करून घ्यायचे, वेगवेगळे पार्ट जे आहे तर ते वेगवेगळे करून घ्यायचे. आपल्याला जो पार्ट लागतो आहे तर ते असा काढून घ्यायचा त्याच्यातून, म्हणजे वेगवेगळे करून घेतले तर आपल्याला पटापट दुसरे ब्लाऊज असतात आणि काही डिझाईन पण असते गळ्यावरती, याच्यावरती वर्क आलेलं असतं, त्यावेळेला पण मग आपल्याला असंच कट करून घ्यावं लागतं. म्हणून असे एकदाच असे कट करून घेतले तर मग आपल्याला जसे आपल्याला हे पाहिजे तसं आपण मग नंतर ठेवून जिथं ॲडजस्ट होईल तसं खूप असं ॲडजस्ट करून बघावं लागतं. साडीचे ब्लाऊज पीसमध्ये पण थोडासा कपडा कमी असतो, पन्ना मोठा असतो पण लांबीला जास्त असतो पण रुंदीला कमी असतो. त्यावेळेस पण आपले हे ब्लाऊज जे आहे ना तर मग ते एकदम असे व्यवस्थित बसत नाही, आपल्याला खूप असं ॲडजस्ट करूनच बसावं लागतं त्यांना की कुठं हा हा कपडा कुठं ॲडजस्ट होतो तेच बघावं लागतं आणि ते ॲडजस्ट करूनच आपल्याला ब्लाऊज हे करावं लागतं. बऱ्याच जणांना असं वाटतं आहे की ब्लाऊजची शिलाई किती घेत आहे आणि यांना शिवायला काय वेळ लागतो, कितीक वेळ लागतो, एक धागा लागतो आणि कितीक वेळ लागतो, एक ब्लाऊज शिवायला एक तास लागतो, असे बरेच जण असे बन बरेच जण असं बोलतात की काही वेळ लागत नाही, पण ही त्याच्या मागची जी ही मेहनत असते ना तर ही दिसत नाही. कारण ही जी मेहनत आहे ना ते इथं खूप आपल्याला डोकं पण चालावं लागतं, कारण की प्रत्येक ब्लाऊजमध्ये ना प्रत्येक ब्लाऊज वेगवेगळ्या पद्धतीचं असतं. आता डिझाईनचं असलं तर ते पण ॲडजस्ट झालं पाहिजे याच्यात. आता याच्यामध्ये पण आता एवढ्याच कपड्यामध्ये पण ते ब्लाऊज जो आहे तो ब्लाऊज ॲडजस्ट झाला पाहिजे. आपल्याला ॲडजस्ट करूनच हे करावं लागतं प्रत्येक वेळेस. म्हणजे मापे इकडून बसतात का त्या साईडनं बसतात का ते एकदम व्यवस्थित बघूनच आपल्याला मापे काढावं लागतात. आणि नाही जर निघले तर ब्लाऊजला जॉईंट पण द्यावं लागते, तर ते जॉईंट म्हणजे आपल्याला ते शिवण्यामध्ये पण खूप वेळ जातो. आणि बघा ना तुम्ही आता पूर्ण ब्लाऊज पीस असतं आणि त्याचे पूर्ण कट करून करून त्याचे पूर्ण तुकडे करून परत त्याला जोडाय जोडायचं म्हणल्यानंतर ती मेहनतच आहे ना. पण असं समजून घेत नाही आहे की असं वाटतं आहे त्यांना की बाबा याची काहीच मेहनत नाही, पण ब्लाऊजची ब्लाऊज शिवायला एवढी मेहनत लागते ना, म्हणजे खूप म्हणजे आपल्याला किचकट काम आहे हे, की असं नाही आहे की एकदम इजी की लगेच पटकन आपण हे करू म्हणून, पण खूप किचकट आहे. आणि ते पण कस्टमरला ते ब्लाऊज पण एकदम व्यवस्थित बसला पाहिजे, ते पण आपल्याला हे असतं की कारण की आपल्याला व्यवस्थित त्यांचा शिवून द्यायचा असतो, फिनिशिंग पण त्यांना व्यवस्थित पाहिजे असती की ब्लाऊज पण एकदम व्यवस्थित बसला पाहिजे. आणि थोडीफार आपण जर का शिलाई जास्त मागितली तर त्यांना नको वाटतं की नाही एवढ्या शिलाईमध्ये ही शिलाई खूप झालेली आहे म्हणून, पण तसं नाही, त्याच्या मागं खूप आप आम्हाला पण खूप मेहनत घ्यावं लागते. आता हे बघा ब्लाऊज कट करण्यामध्ये जर एक ब्लाऊज कट करायचा असला तर ते कट करण्यामध्ये पण आप इथं अर्धा तास तर सहज चालल्या जातो ब्लाऊज कट करण्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ब्लाऊज शिवायला घ्यायला एक तास तर दोन तास आपले सहज हुक्का बटणं करण्यात दोन अडीच तास एके ब्लाऊजला वेळ लागतो. तर अशा प्रकारे जर का तुम्ही ब्लाऊज कटिंग केली तर मग तुमचा वेळ पण वाचेल आणि ब्लाऊज कटिंग पण एकदम म्हणजे आपल्या कमी वेळेमध्ये पण होऊन जाईल. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा आणि माझा पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.